नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या 3 जुलै या पेपरचं पेपर अनालिसिस. याच्यामध्ये आपण PIBच्या पण आणि काही इम्पॉर्टंट पण न्यूज कव्हर करणार आहोत. चला तर मग बघूया. आणि सगळ्यांचं Spectrum Academy कडून हार्दिक स्वागत. पहिली न्यूज जी आपली इम्पॉर्टंट आहे ती आहे भारतीय महिला हॉकी संघ प्रथमच उपांत्य फेरीत गेलेला आहे. आता टोकियोच्या अखेर 41 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर भारतीय जो महिला संघ आहे त्यांनी इतिहास घडवला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की उपांत्य फेरीत म्हणजे भारतीय हॉकी संघ जो पोहोचला आहे सगळ्यांसाठी ही खूप प्राऊड मुवमेंट आहे असं आपल्याला समजावं लागेल. आणि महिलांनीही 41 वर्षानंतर ही पदक मालिका जिंकण्याच्या स्पर्धेमध्ये उपांत्य फेरी गाठलेली आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की जातीनिहाय जनगणनेचा मागासवर्ग आयोगाचा एक ठराव आलाय. त्याच्यामध्ये ओबीसींची संशोधनात्मक माहिती जमवण्यासाठीची पावलं उचलण्यात आलेले आहेत. आता इतर मागासवर्गाची जी संशोधनात्मक माहिती आहे त्याला इम्पेरिकल डेटा उपलब्ध नसल्याने राज्यामध्ये जे जातीनिहाय जनगणना आहे तो करण्याचा महत्वपूर्ण ठराव झालेला आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या पुण्यात झालेल्या बैठकीत हा ठराव पारित करण्यात आलेला आपल्याला समजतंय. आता आयोगाकडे 102 समूहाच्या समावेशीची मागणी करण्यात येत आहे, म्हणजे मागासवर्गीय आयोगाकडे. आणि याच्यामध्ये आयोगाकडे विविध आयोगाच्या 102 समाज घटकांनी आणि इतर मागासवर्गीयाचा समावेश करावे अशी देखील मागणी केली जात आहे. या मागणीचा विचार करता राज्यात जातीनिहाय गणना करून तो आयोग अभ्यास करेल असं सांगण्यात येत आहे. आता तुम्हाला एक माहित पाहिजे की जो मागासवर्ग आयोग आहे, it is a non constitutional body आणि अमेंडमेंटच्या अंतर्गत जो आहे की मागासवर्ग आयोग 102 अमेंडमेंट I think त्याच्या अंतर्गत त्याला एक कॉन्स्टिट्युशनल स्टेटस दिलेलं होतं, हे पण आपल्याला माहिती पाहिजे. ओके, तर नेक्स्ट आपली जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ते आहे की हवामान विभागाकडून दुसऱ्या टप्प्यातील अंदाज जाहीर झालेला आहे आणि सरासरीपेक्षा अधिक पाऊस अपेक्षित आहे. पुढील 2 महिन्यामध्ये राज्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता ह्याच्यामध्ये अल निनोची स्थिती, ला निना आणि अल निनो ही दोन फेनॉमिना जे आहेत हे क्लायमेट चेंज बद्दल आहेत आणि याच्यामध्ये प्रशांत महासागरात सर्वसाधारण असलेली अल निनोची स्थिती मोसमी पावसाच्या अखेरपर्यंत कायम राहील आणि प्रशांत महासागरातील स्थितीसह बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातील तापमानाचा पावसावर याप्रमाणे परिणाम होण्याची शक्यता आहे. आपल्याला माहित पाहिजे की अल निनोच्या स्थितीमध्ये काय होतं. अल निनोच्या स्थितीमध्ये काय होतं की जो स्ट्रॉंग अल निनो इव्हेंट आहे तो कॉन्ट्रीब्युट करतो वीकर मान्सूनला, इव्हन ड्रॉट सिच्युएशनला in India south east जे एशिया आहे त्याच्यामध्ये. लालिनामुळे काय होतं की जो कोल्ड एअर ऑक्युपायज करतो लार्जर पार्ट ऑफ इंडियाला, त्याच्यामुळे काय होतं की रेनफॉल जे आहे, मान्सून रेनफॉल जो आहे तो जास्त पद्धतीने होतो. आता याच्यामध्ये अल्निनो आणि लानिनोचा कन्सेप्ट आपल्याला जिओग्राफीमध्ये आहे आणि तो आपण नक्कीच एकदा कव्हर करूया इन डिटेल. ओके, नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की आसाम मिझोराम वादामध्ये केंद्राची मध्यस्थी झालेली आहे. आसाम आणि मिझोराम यांच्यातल्या सध्या सुरू असलेल्या सीमावादामध्ये केंद्रीय गृहमंत्री तोडगा काढतील असं मिझोरामचे राज्यपाल यांनी म्हटलं होतं. त्याच्यावर केंद्र सरकारने प्रश्नावर तोडगा काढण्याच्या प्रयत्नात म्हटलं आहे की या दरम्यान भाजपचे जे खासदार आहेत आणि केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी पंतप्रधानांची भेट घेतली. पंतप्रधानाच्या भेटीनंतर मिझोरामचे जे राज्यपाल आहेत बाबू यांनी सांगितले की गोळाबारामध्ये जे आसामचे 6 पोलीस ठार झाल्याची घटना दुर्दैवी आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे त्यांनी पंतप्रधानाची भेट घेऊन कुठंतरी मध्यस्थी जो सोल्युशन आहे, मिडल वे आहे, तो गाठण्याचा प्रयत्न केलेला आहे. आसाम आणि मिझोराम दरम्यान सध्या सीमावादावरून असलेल्या तणावाच्या संबंधामध्ये त्यांनी अनेक गोष्टीवर चर्चा केल्याचं आपल्याला दिसतंय. ओके, आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या रद्दाबाबत कलमाच्या वापराबद्दल नोटिसा येत आहेत. आता जो माहिती तंत्रज्ञानाचा 2000चा जो कायदा आहे त्या कायद्यातील कलम 66 जो ए आहे अन्वये अजून लोकांवर कारवाई केली जात असल्याचं सर्वोच्च न्यायालयाने राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्यावर नोटिसा दाखल केलेल्या आहेत. आता जो 66A जो आहे तो रद्द केला होता, जो कलम आहे त्याच्यामधला, त्याच्यामध्ये स्वयंसेवी संस्थेने दाखल केलेल्या याचिकेवर नरिमन आणि गवई यांच्या पुढे सुनवाई केली. त्यावेळी सांगितलं की पोलीस खाते राज्य सूचीतील विषय असल्याने राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेशांना पक्षकार करण्यात येत असून या नोटिसा जारी करण्यात आलेल्या आहेत. आणि जे 66A आहे तर तो जो आहे कलम रद्द करण्यात आला असून देखील अजून देखील त्याच्यावर कायदे जे चालवत आहेत हे म्हणजे अनकॉन्स्टिट्युशनलच आहे, कारण रद्द करून देखील त्याच्यावर कायदे तुम्हाला करता येत नाही. ओके, आता पूर्व लडाखमधील तोडग्याबाबत भारत चीन सहमत. जो पूर्व लडाख आहे त्याच्यामध्ये सर्व उर्वरित मुद्द्यावर जलद गतीने तोडगा काढण्याबद्दल भारत आणि चीन यांनी लष्कराची सहमती दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये 12वी फेरी विधायक रीतीने पार पडल्याची सुनावणी देखील संयुक्त निवेदनामध्ये सांगितलेली आपल्याला दिसते. आणि त्याच्यामध्ये काय जे डिस्कशन आहे ते डिस्कशनचं काहीतरी आउटपुट म्हणजे काय सहमत झालेले आहेत, ॲग्री झालेले आहेत दोन्ही पण चर्चातून, एक परस्पर सामंजस्य याच्यातून वाढलेलं आपल्या या भेटीतून दिसतंय. प्रसिद्ध चित्रपट समीक्षक रशीद इराणी यांचं निधन झालेलं आहे. ते 74 वर्षाचे होते. रशीद यांचं मृतदेह निवासस्थानी आढळून आलं. आता यांचं जर काम बघितलं चित्रपटसृष्टीमध्ये तर चित्रपट कर्मियांच्या जुन्या पिढीशी ते जोडले गेलेले आहेत. दिग्दर्शक करण जोहर, दिग्दर्शक सुधीर मिश्रा अशा अनेक नामवंतांशी ते जोडले गेलेले आपल्याला दिसतात. आता एक विचार, लोकसत्ता विचार म्हणजे जे संपादकीय पेज आहे त्याच्यामध्ये इंधन किमतीमध्ये कुणाचा वाटा किती, याच्यामध्ये पेट्रोल पंप आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहेत का, इंधनावरील केंद्रीय कराचा वाटा राज्यांना मिळतोच, त्यामुळे राज्य सरकारने पेट्रोल डिझेल कर आकारण्याचं कारण नसून इंधने जीएसटी खाली आणणे हा उपाय आहे, असं आर्टिकल एक लिहिलेलं आहे महाराष्ट्राचे भाजपचे उपाध्यक्ष माधव भंडारी यांनी.
त्याच्यामध्ये ह्यांनी जे डिझेल आणि पेट्रोलच्या किमती सतत वाढत आहेत आणि लोकांमध्ये स्वाभाविकपणे प्रतिक्रिया उमटत आहेत, ही अस्वस्थता जनतेमध्ये आहे. कारण की काँग्रेस आणि अन्य विरोधी जे पक्ष आहेत हे केंद्रातील भाजप सरकारचा कोंडी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे पॉलिटिकल अँगल सांगितलेला आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये त्यांनी सांगितले की पेट्रोल डिझेलच्या ज्या सध्याच्या दरवाढीचे मूळ जे आहे ते मनमोहन सिंग सरकारमध्ये आहे की 25 जून 2010 साली रोजी घेतलेल्या निर्णयात या दिवशी त्यांनी इंधनाच्या किमतीवरील सरकारचं जे नियंत्रण आहे ते उठवलं. त्या किमती जागतिक बाजारपेठेच्या आधारावर ठरवण्याचा अधिकार तेल कंपन्यांना दिला आणि आजही भारतातल्या इंधनाच्या किमती सरकार नाही तर तेल कंपन्या ठरवतात. त्याच वेळेला मनमोहन सिंग सरकारने आणखी एक निर्णय घेऊन डिझेल, पेट्रोल, केरोसिन आणि घरगुती वापराचा जो गॅस आहे यावरील अनुदान टप्प्याटप्प्याने बंद करायला सुरुवात केली. त्यामुळे आपल्या देशातील पेट्रोलियम जे आहेत, पेट्रोलियम युक्त पदार्थाच्या किमती जागतिक बाजारपेठेतील परिस्थितीनुसार निश्चित होऊ लागल्या. तीच अवस्था आजही सुरू आहे. पण जेव्हा पेट्रोलियमच्या किमती ठरवण्याचे अधिकार केंद्र सरकारकडे होते तेव्हाही कंपन्या तोटा भरून काढण्यासाठी तेलाची दरवाढ अपरिहार्य आहे अशी स्पष्ट भूमिका होती. तोरीहून 1% जेव्हा ते आटपून आले मनमोहन सिंग, त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला हे लक्षात घ्यायचं की आज जे रेग्युलेशन्स आहेत हे जागतिक किमतीवर आहेत आणि हे पॉलिटिक्स समजून घ्यायचं नाही एक्झामच्या दृष्टिकोनातून, पण आजच्या ज्या किमती आहेत ह्या जागतिक बाजारपेठेवर कसं आहे. आणि मुद्दा जो त्यांनी मांडलेला आहे तो जीएसटीचा नंतरचा. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की राज्य सरकार पेट्रोलच्या किमतीपैकी जे 40% आपल्या घेत असले तरी या क्षेत्रातील गुंतवणूक शून्य आहे. सर्व पेट्रोल पंप केंद्र सरकारच्या गुंतवणुकीतून उभे राहतात आणि काही गुंतवणूक नसलेल्या यंत्रणेतून राज्य सरकार रोज कोट्यवधी रुपयाचं उत्पन्न काढतंय हे देखील त्यांनी सांगितलं आहे. आणि याच्यामध्ये परंतु चौथा मार्ग पेट्रोल डिझेल हे जीएसटी खाली आणणे सर्वात चांगला मार्ग आहे. तसं केल्यास देशभरात इंधनावरील करामध्ये समानता येईल आणि पेट्रोल 80-85 पर्यंत मिळू शकेल असं देखील त्यांनी प्रतिपादन केलेलं आहे आणि त्यांचे त्याचे व्ह्यूज मांडलेले आहेत. आपल्याला इम्पॉर्टंट काय अंडरस्टँडिंग की जागतिक बाजारपेठेप्रमाणे आणि जो जीएसटीचं संकलन आहे याला राज्य सरकारला किती फायदा होतो त्या कराचा हे एक सांगितलेलं आपल्याला दिसतं. आणि जीएसटी मध्ये आणणं हे फायद्याचं कसं ठरेल, सुखकर कसं ठरेल ह्याचं देखील एक्सप्लेनेशन दिलेलं आपल्याला दिसतंय. तर नेक्स्ट जे आहे त्यामध्ये टाळेबंदीचे लाभार्थी हे आर्टिकल आहे आणि त्याच्यामध्ये टाळेबंदी, प्राणवायूची गरज, निर्बंधातील सुसूत्रा म्हणजे जे जे आपल्याला प्रॉब्लेम फेस करत आहोत लॉकडाऊनमध्ये. लॉकडाऊनमध्ये आपण बघितलं की जे ऑक्सिजनचं डिफिशियन्सी होती आणि प्राणवायूची जी गरज भासली, प्लस आपल्याला 1300 मेट्रिक टन इतके आता सध्या उत्पादन करण्याची क्षमता महाराष्ट्राची आहे. टाळेबंदीमुळे वेगवेगळे जे अभाव आपल्याला लक्षात आले, आरोग्याचं इन्फ्रास्ट्रक्चर असो किंवा जे पण पोषण असो, लोकांना व्यवस्थित पोषण, लोकांना जी महागाई आहे आत्ताच्या सध्याची स्थिती आहे महागाईची, त्याच्यामुळे व्यवस्थित पोषण भेटत नाही आणि रोजगार बऱ्याच जणांनी गमावलेले आहेत आणि प्रत्येक स्तरावर काहीतरी लॉकडाऊनमुळे इम्पॅक्ट झालेलाच आपल्याला दिसतो. आणि आपल्याला माहित पाहिजे की गरीब जे लोक आहेत त्याच्यावर लॉकडाऊनचा जास्त, टाळेबंदीचा जास्त इम्पॅक्ट झालेला आहे, हेच आर्टिकलमधून हे डिस्क्राईब केलेलं आहे.
नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर प्र. ल. गावडे यांचं निधन झालेलं आहे. ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ, लेखक आणि महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे माजी सचिव डॉक्टर प्रभाकर लक्ष्मण उर्फ प्र. ल. गावडे यांचं निधन झालेलं आहे. त्यांना भावे प्रशालेच्या सभागृहाचे गुरुवर्य आणि डॉक्टर प्र. ल. गाडवे सभागृह असं नामांकन करून शैक्षणिक क्षेत्रातील योगदान त्यांचं आहे. त्यांचं आबासाहेब गरवारे कलाशास्त्र महाविद्यालय, गरवारे वाणिज्य महाविद्यालयामध्ये पदव्युत्तर वर्गासाठी देखील त्यांनी जे आहे त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, पहिले उपमुख्याध्यापक, नंतर त्याच्यामध्ये त्यांनी वर्ग देखील घेतलेले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर, स्वामी विवेकानंद, ज्ञानेश्वरी हे त्यांच्या अभ्यासकाचे आणि चिकित्सेचे विषय होते. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, काल आपण ई रुपीज बद्दल कव्हर केलं होतं, आता त्याच्याबद्दल एक न्यूज आलेली आहे की सरकार आणि लाभार्थ्यामध्ये एक थेट दुवा. हे ई रुपीज म्हणजे रोकड सहित, संपर्क रहित आणि डिजिटल देयक व्यवहाराचं एक साधन आहे. QR code आणि लघु संशोधना संदेशाद्वारे आधारित एक इलेक्ट्रॉनिक वाउचर त्याच्यामध्ये लाभार्थ्याच्या मोबाईल क्रमावर वितरित केलं जाईल. सामान्य खरेदी विनियम पूर्ण करण्यासाठी लाभार्थी ते वापरू शकतील. त्यासाठी त्यांच्याकडे कार्ड, मोबाईलचे ऍप आणि नेटवर्क खातं असण्याची गरज नसेल. असं ही ई रुपीज आपण कालच बघितलं होतं की वाउचर आहे ज्याचे कार्ड आणि ऍप, नेट बँकिंग सुद्धा असण्याची गरज नाहीये. आता विविध जे कल्याणकारी योजनेचा लाभ लाभार्थी गटांना थेट आणि पारदर्शकतेने वितरणाच्या उद्देशाने नरेंद्र मोदी यांनी ई रुपीज हे डिजिटल देयक प्रणालीचं अनावरण केलंय. सरकार आणि लाभार्थ्यामधील डिजिटल दुवा जे आहे ते डायरेक्ट एक प्रकारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर एक प्रकारे बनेल असं आणि पारदर्शक आणि गळतीपासून मुक्त लाभ होईल असं सांगण्यात आलेलं आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की याच्यामध्ये तर आपण ऑलरेडी ही न्यूज कव्हर केली की टोकियो ऑलिम्पिकमध्ये महिला क्रीडापटूंनी जो दिवस गाजवला, त्याच्यामध्ये पुरुष संघापुढे आज बेल्जियमचे जे कडवं आव्हान आहे ते संपुष्टात आलेलं आहे. आता ही लेटेस्ट न्यूज सांगते. नेक्स्ट आपल्या ज्या इम्पॉर्टंट आजच्या न्यूज आहेत त्याच्यामध्ये मोदी गव्हर्नन्स जे फिस्कल डेफिसिट आहे ते 18.2% ऑफ the annual बजेटच्या टार्गेटपर्यंत गेलेलं आहे. आता याच्यामध्ये कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंटचा हा रिपोर्ट आहे की जे बजेट आहे सध्याचं त्याच्यामध्ये जूनच्या 83.2% एवढं पोहोचलेलं आहे. आता फिस्कल डेफिसिटमध्ये expenditure minus income excluding borrowing हा जो फॉर्म्युला आहे त्याचा, एक्सपेंडिचर मायनस इन्कम, या इन्कममध्ये आपण ज्या बॉरोविंग आहेत दुसऱ्या देशाकडून घेतलेल्या किंवा कुठूनही बँकेकडून घेतलेल्या, हे आपण इथून मायनस करतो आणि अशा पद्धतीने आपण फिस्कल डेफिसिट कॅल्क्युलेट करतो. तर फिस्कल डेफिसिटवर आपल्या इकॉनॉमीचं एक स्टेटस असतं आणि हे लॉकडाऊन झालं आणि रेव्हेन्यूची जी डेफिशियन्सी आहे त्याच्यामुळे देखील हे फिस्कल डेफिसिट इंडियाचं वाढत आहे.
नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, राजस्थान गव्हर्नमेंटने मिशन निर्यातक बानो हे लॉन्च केलेलं आहे. Rajasthan Government Industry Department, Rajasthan State Industrial Development and Investment Corporation launched Mission Niryatak Bano campaign to promote aspiring exporter in the state. म्हणजे जास्तीत जास्त निर्यात कर्त्यांना एक प्रकारे प्रोत्साहन देण्यासाठी मिशन निर्यातक बानो कंपेन हे चालवलेलं आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी रजिस्टर करून लोकल ट्रेडर जे आहे त्यांना जास्तीत जास्त निर्यात करण्यासाठी प्रोत्साहन देणं हे याच्या मागचा उद्देश आहे. आणि त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन जे आहे ते राजस्थान एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल कडून करण्यात आलेलं आहे. आणि स्मॉल बिझनेसेसला सेपरेट स्टेटमध्ये व्यवस्थित क्लिअरन्स देण्यात यावा, लोकल बिझनेसेसचं डेव्हलपमेंट व्हावं, हे ह्या मागचा उद्देश आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की 36th जे कोरपॅट म्हणजे एक्सरसाइज जी चालू आहे इंडिया आणि इंडोनेशियाची बिगिन झालेली आहे. याच्यामध्ये विविध ज्या एक्सरसाइज असतात देशाबरोबरच्या, याच्यामध्ये मलाबार एक्सरसाइज जी इंडिया USA मध्ये असते, इंडिया इंडोनेशियामध्ये कॉर्पॅट असते, तसेच हँड इन हँड जी एक्सरसाइज असते ती इंडिया चायनामध्ये असते. हे जोड्या लावामध्ये ऑलरेडी Upsc मध्ये असा क्वेश्चन्स येऊन गेलेले आहेत. तो कॉर्पॅट जी आहे इंडोनेशियाची being held 30 to 30 July आता हेल्ड झालेली आहे. तर इंडियन नेव्हल शिप शौर्या आणि Indonesian bit offshore patrol vessels आणि Indonesian naval ship KR Bung Tomo यांचं कोऑर्डिनेशन याच्यामध्ये होतं. याच्यामध्ये मेन उद्देश जो आहे कोरपॅटचा, Indian Ocean region safe, secure आणि कमर्शियल शिपिंगसाठी, इंटरनॅशनल ट्रेडसाठी, मॅरिटाईम ऍक्टिव्हिटीसाठी सेफ ठेवणे. कोरपॅट मध्ये CORPAT helps to build understanding, interoperability between navies, facilitate institution measure to prevent surface illegal reporting, ते अनरेग्युलेटिंग फिशिंग कमी करण्यासाठी, drug trafficking, maritime terrorism, robbery, piracy जे आहेत ते कमी करण्यासाठी ह्याचं बेसिक एम जे आहे शांतता आणि सुरक्षता एक प्रकारे ठेवण्यासाठी ही एक्सरसाइज झालेली आहे. नेक्स्ट आपली सायन्स अँड टेक्नॉलॉजीची इम्पॉर्टंट न्यूज आहे की जिओ इमेजिंग सॅटेलाइट. आता याच्यामध्ये Geo Imaging Satellite for Earth Observation EOS 3 would be enable. आता हे जे सॅटेलाइट लॉन्च केलेलं आहे SSLV, म्हणजे जे लॉन्च व्हेकल आहे त्याच्यासाठी SSLV use केलेलं आहे. आणि याचा उपयोग काय होईल तर enable real time monitoring natural disaster like flood, cyclone याच्यासाठी अनेबल करण्यासाठी, हा जो नॅचरल डिझास्टर आहेत आपले फ्लड, सायक्लॉन याच्यासाठी याचा उपयोग होईल. आणि हे जिओ इमेजिंग सॅटेलाइट आहे, म्हणजे तुम्हाला इमेजेस एक कॅप्चर केल्या जाईल. अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाइट आहे फ्रॉम जिओ स्टेशनरी ऑर्बिट आणि capable of imaging whole country 4-5 times daily, would enable real time monitoring natural disaster आणि फ्लडच्या सिच्युएशनला मॉनिटर करत. आता स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकलनी ह्याचं जे आहे लॉन्च होणार आहे सतीश धवन स्पेस सेंटर श्रीहरिकोटावरून. आणि याचं जे कॅपेबिलिटी आहे 500 kg आणि 500 kilometer planar orbit और 300 kilometer sun synchronous polar orbit ही ह्याची कॅपॅसिटी आहे.
ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या लेक्चर्समध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.